सभेसाठी आलेले आपले प्रमुख पाहुणे माजी आमदार आदरणीय सुधीरजी तांबे साहेब, त्याचबरोबर मंचावर उपस्थित ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते अजितजी नवले साहेब, मधुकररावजी नवले साहेब, महेशजी नवले, मच्छिंद्रजी धुमाळ, मंचावर उपस्थित तळपाडे साहेब, सतीशदादा भांगरे, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, माझ्यासमोर उपस्थित भरतभाऊ देशमुख, संजयजी साबळे, लीलाताई दराडे, बाळासाहेब निवृत्तीदादा देशमुख, उपस्थित सर्वच मान्यवर. खरं तर मी फार काही बोलणार नाही, तांबे साहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचंय, परंतु मित्रांनो आज लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे आणि एकीकडे आपण बघतो भारतीय जनता पार्टी असेल, नरेंद्र मोदीजी असतील व त्यांचे चेले लपाटे असतील, चुकीच्या पद्धतीने लोकांना भूल थापा देत आहे आणि जे मूळ प्रश्न आहे त्याच्यावर बोलायला तांबे साहेब कोणी तयार नाहीये. तांबे साहेब, मी येत होतो, येता येता एक मोटरसायकलीवर एक शेतकरी होता, तो मला म्हटला लवकर जा, देश वाचवा. ही वेळ काय येऊ राहिली आपल्यावर? महात्मा गांधींनी हा देश वाचवला ब्रिटिशांपासून, त्यावेळेस अजित नवले साहेब त्यांनी हा हिंसा याचं हतियार वापरलं. आज मित्रांनो मी संविधान बचाव रॅली घेऊन प्रत्येक गावात गेलो, त्यावेळेस मी प्रत्येकाला सांगत होतो, जर भारतीय जनता पार्टी जो काही नारा लावतीये आपकी बार 400 पार, जर हे 400 पार गेलं तर संविधान बदलतील, जर संविधान बदललं तर आपल्याला बोलायचा अधिकार राहणार नाही. त्यामुळे डॉक्टर साहेब आपल्याकडे शेवटचं हतियार राहिलंय ही लोकशाही वाचवायला, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आपला एक मताचा अधिकार. आज नरेंद्र मोदी अब्दुलभाई काय करताय? हिंदू मुसलमान वाद पेटवायचा प्रयत्न करताय, जातीय दंगली घडू शकतात. ज्यावेळेस हिटलरनी जर्मनीमध्ये सत्ता भोगली, त्यांच्यासोबत एक मार्टिन नोमेलर म्हणून तांबे साहेब एक व्यक्ती होता, त्यांनी एक कविता लिहिली होती, First they came for communist and I did not speak out because I was not communist. Then they came for socialist, I did not speak out because I was not socialist. Then they came for Jews, I did not speak out because I was not Jews. And then they came for me, and there was no one left to speak out for me. म्हणजेच मित्रांनो, पहिले मुसलमानांसाठी आले, कोणी बोललं नाही कारण की आपण मुसलमान नव्हतो. नंतर ते शेतकऱ्यांसाठी आले, कदाचित काही लोक शेतकऱ्यांवरती त्यांना वाटलं जाऊ द्या शेतकऱ्यांवर बोलताय, परंतु मी मित्रांना सांगतो तो दिवस डॉक्टर साहेब लांब नाहीये ज्यावेळेस ते प्रत्येक माणसासाठी येतील आणि कोणीच राहणार नाही आपल्यासाठी. त्यामुळे मित्रांनो जे काही लोक तिकडे गेले ते कमिशन खाण्यासाठी गेले असतील, मलिदा खाण्यासाठी गेले असतील, परंतु जो स्वाभिमान आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलाय, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस स्वराज्य स्थापन केलं, 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन तांबे साहेब त्यांनी स्वराज्य स्थापन केलं होतं. त्यामुळे मित्रांनो ही वेळ आलेली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल आपण अनेक वेळा बोललो, कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, दूध दराला भाव नाहीये. आज वेळ आलेली आहे, हे संविधान पहिलं वाचूया.
आज इंडिया अलायन्सचे नेते स्पष्टपणे सांगताय का आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर स्वामीनाथन आयोग लागू करू, आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर गोरगरीब महिलांना आम्ही वर्षाला 1 लाख रुपये देऊ, आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ज्यावेळेस पोरं ग्रॅज्युएट होता त्यावेळेस ज्यावेळेस ती कंपनी जाता इंटर्नशिपला त्यांना आम्ही 1 लाख रुपयाची स्टायपंड देऊ. इथं आदिवासी समाजाचे लोक आहेत. डॉक्टर साहेबांनी उल्लेख केला दोन नेत्यांचा, एक माजी आमदार आहे, एक माजी मंत्री होते. आज डॉक्टर साहेब दुर्दैव या अकोले तालुक्याचं का या आदिवासी दोन नेत्यांनी मोदींचा नारा घेऊन, डॉक्टर साहेब म्हणायचे त्यांना अजित नवले साहेब एक डबल ढोलकी आहे आणि मी म्हणायचो रंग बदलू गिरगिट आहे. त्या व्यक्तीचं मला कळत नाही डॉक्टर साहेब, 19ला आपण परिवर्तन केलं परंतु आज ते मोदींचे गुणगान गात आहे. आणि खरं तर टक्केवारीचं तुम्ही सांगितलं 10%, माझ्या मते 25% पर्यंत इथं कमिशन चालू आहे. तुम्ही रस्त्यांची परिस्थिती जर बघितली डॉक्टर साहेब, काल महेशजी आम्ही सातेवाडी गटात होतो, महेशजी 1 मीटरच्या वरती रस्ता दिसला नाही आपल्याला. प्रचंड भ्रष्टाचार या तालुक्यात चाललाय. शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायला आपल्याला लोकप्रतिनिधी राहिले नाही. आज लोकप्रतिनिधी मोठ्या मोठ्या गप्पा मारताय. जल जीवन योजना, तांबे साहेब ज्या गावांमध्ये पाण्याचा स्रोत नाही तिथं जल जीवन योजना चालली आहे. सर्वे गुगल मॅपवर होतोय. हा भ्रष्टाचाराचा अड्डा नरेंद्र मोदींनी करून ठेवलाय. इलेक्ट्रॉल बॉन्ड सारखं तुम्हाला माहिती आहे, इलेक्ट्रॉन बॉन्ड त्याच्यामध्ये किती भ्रष्टाचार केला. अजित नवले साहेबांनी कोविडचा उल्लेख केला. ज्या वेळेस कोविडमध्ये एक लस आली होती कोविशिल्ड, त्यावेळेस बिहार असतील तिकडच्या अनेक लोकांनी सांगितलं का याची टेस्ट करा, टेस्ट केली नाही. डॉक्टर साहेब युवकांमध्ये हार्ट अटॅकचे प्रमाण वाढले, हे कशामुळे? त्या लसीमुळे. आणि हे म्हणतात, देवेंद्र फडणवीस म्हणतात का नरेंद्र मोदींनी मोठे मोठे कामं केले असतील ते विसरून जा, परंतु नरेंद्र मोदींनी कोविड मध्ये तुम्हाला वाचवलं, तुम्हाला लस दिली. अहो यांनी काय घरातनं पैसे आणले होते का? ये आदमी झोला लेके आया था, आने वाले इलेक्शन में ये फिर से उसका झोला लेके जाने वाला है, ये याद रखो. आज मित्रांनो नरेंद्र मोदी पुण्यात येऊन आमच्या नेत्यांवर, शरदचंद्रजी पवार साहेबांवर टीका करता, भटकती आत्मा म्हणता. मोदी साहेबांना एकच सांगतो, आमच्या पवार साहेबांची आत्मा अस्वस्थ आहे. ती अस्वस्थ कोणासाठी आहे? तर या गोरगरीब शेतकऱ्यांसाठी अस्वस्थ आहे. आजही देखील वयाच्या 84 वर्षी पवार साहेब रोज फिरतायत, 80 सभा लोकसभेमध्ये घेत आहे. मित्रांनो, हा देश जर वाचवायचा असेल तर या नरेंद्र मोदींच्या भूलथापाला आपल्याला बळी पडायचं नाही. आणि आज अजित नवले साहेब जे आपल्या तालुक्याचे माजी मंत्री होते, ते पूर्वी म्हणायचे नरेंद्र मोदींना मतदान करू नका, बीजेपींना मतदान करू नका जर तुम्ही आदिवासी पोटचे असाल तर. बरोबर आहे ना? आठवत असेल आपल्याला. का बरं? कारण की नंतर यांना ईडीचा झटका लागला डॉक्टर साहेब. परंतु मी पिचड साहेबांना या सभेच्या माध्यमातून एकच विनंती करतो, पिचड साहेब किमान आता तरी आदिवासी जनतेला तुम्ही भूलथापा देऊ नका.
आज आपल्या देशाचे राष्ट्रपती कोण आहे? द्रौपदीताई मुर्मू. त्यांचा अपमान वारंवार तिथं होतोय. संसदेची नवी इमारत झाली डॉक्टर साहेब, तिथं आदिवासी महिलांना त्यांनी उद्घाटनाला बोलावलं नाही, हरकत नाही. ज्या वेळेस राम मंदिराचा प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम झाला त्यावेळेस रामलल्लाला एक आदिवासी महिलेचे उष्टे बोरत चालतात शबरीचे. मग या नरेंद्र मोदींना राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठेला द्रौपदीताई मुर्मू का चालत नाही? मित्रांनो, तुम्ही म्हणशाल जाऊ द्या, तो द्रौपदीताई मुर्मूंचा दिल्लीतला विषय होता. मी तुम्हाला सांगतो, नरेंद्र मोदींनी असाच अपमान या तालुक्यातही देखील केलाय. तो कधी झाला डॉक्टर साहेब? पिचड साहेबांनी निळवंड्यासाठी त्यांचं योगदान होतं, लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांचं योगदान होतं, इथं बसलेले अजित नवले असतील सगळ्यांचं योगदान होतं. तिथं देखील नरेंद्र मोदींनी पिचड साहेबांना बोलवलं नाही. हा आदिवासींचा अपमान आहे. नरेंद्र मोदी खालच्या जातीच्या लोकांचा विचार करत नाही, हे फक्त अदानी अंबानीचा विचार करतात. यांनी यांच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये 16 लाख कोटी कर्ज माफ केलं. ते जर 16 लाख कोटी कर्ज या शेतकऱ्यांचं माफ झालं असतं, अजित नवले साहेब 25 वर्ष आपल्याला 72,000 कोटी जी काँग्रेस सरकार आणि पवार साहेबांनी जशी कर्जमाफी केली होती तशी करता आली असती. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे, युवकांना देखील माझं सांगणं आहे, ही निवडणूक ही शेवटची निवडणूक आहे अशी समजून आपण लढलं पाहिजे. कारण की पुन्हा जर भारतीय जनता पार्टी किंवा नरेंद्र मोदीचं सरकार जर इथं आलं तर आपल्याला बोलायचा अधिकार राहणार नाही. रोजगार गेले, सगळं गेले, शेतमालाला भाव नाही, आता सगळ्या नेत्यांनी सांगितलं. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो का येणाऱ्या 13 तारखेला मशाल या चिन्हापुढे बटन दाबून आपल्या तालुक्यातील भूमिपुत्र आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांना आपल्याला प्रचंड मताने विजय करायचा आणि हा देश वाचवण्यासाठी तुम्ही सगळेजण सज्ज राहा, सगळे कामं बाजूला ठेवा, हरकत नाही. इथून गेल्यानंतर प्रत्येक नागरिकांनी 30, 50, 100 जितके लोक भेटतील त्यांना तुम्ही सत्य परिस्थिती सांगत चला, तरच हा देश वाचल. इतकंच बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर नाशिक.